माझ्या शेतकरी बांधवांना अगदी मनापासून नमस्कार. मी Arvind Patil आपल्या Y T Patil dairy farm ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण एका चारा व्यवस्थापन ह्या विषयावर चर्चा करणार आहोत. वारंवार मी चाऱ्यावरती का भर दिलेला आहे याच्या पाठीमागची कारणं मला खूप वेगळे आहेत. मंडळी, आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे ह्यो ॲडव्हान्टा कंपनीचा एक चारा आहे, सुधारित ज्वारी आहे, त्याचं नाव आहे मेगास्वीट. आता ह्या मेगास्वीट ह्या <clears throat> चाऱ्यावर जर बोलायला झालं तर मी खूप बोललेलो आहे, खूप बोललेलो आहे आणि आता मला तुम्हाला पुरावे द्यायचे आहेत याच्यामध्ये की आपण दुग्ध व्यवसाय करत असताना हरियाणाच्या म्हशीबद्दल बोललो, पंजाबच्या गाईबद्दल बोललो, आपल्या महाराष्ट्राच्या ब्रीडवरती पण बोललो. आपण ह्या एच एफ जातीच्या गायीवरती, मुर्रा म्हशीवरती दुग्ध व्यवसायामध्ये बोलत असताना सगळ्यात महत्त्वाचा जो विषय येतो तो म्हणजे चारा व्यवस्थापन. चाऱ्याशिवाय आपण ह्या दुग्ध व्यवसायामध्ये काहीही प्रगती करू शकत नाही. मंडळी, तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, अगदी मनापासून अंतःकरणापासून सांगतो. तर आपण या ठिकाणी मेगास्वीट ह्या चाऱ्याची आपण माहिती चांगल्या पद्धतीने घ्यायची आहे. तर हा प्लॉट जवळजवळ एक एकराचा हा प्लॉट आहे. एक एकरामध्ये मी काय केलं, पहिल्यांदा शेत नांगरून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं पाच सहा ट्रॉली शेणखत टाकलं, सऱ्या सोडून घेतल्या, अडीच फुटानं सरी सोडली आणि पाणी सोडून पाणी जिथपर्यंत त्या सरीमध्ये पोचलंय त्या सरीच्या पाणी पोचलेल्या वरच्या बाजूला दोन दोन दाणे मी टोकरलेले आहेत. अशा पद्धतीनं मी हे सगळं चाऱ्याचं व्यवस्थापन केलं, म्हणजे बियाण्याचं व्यवस्थापन केलं. बियाणं टाकायच्या अगोदर, पाणी द्यायच्या अगोदर, रान नांगरल्यानंतर पहिल्यांदा रासायनिक खतं टाकली. याच्यामध्ये इफको टाकलाय दोन पोती, युरिया टाकलाय एक पोती आणि तो विरघळण्यासाठी त्याला पाठोपाठ पाणी सोडलं. पाणी सोडल्यानंतर बी लावून घेतलं. एकरी पाच किलो बी लागलं याला आणि पाच किलो बियाणं लागल्यानंतर ते बी उगवून यायच्या अगोदर ॲट्रेझिन त्याच्यामध्ये तणनाशक मारून घेतलं कंपनीच्या शिफारसीनुसार. तुम्हाला या दुधा ह्या मेगास्वीट या चाऱ्याची माहिती सांग म्हणजे पाहिजे असेल, बियाणं पाहिजे असेल तर मी नंबर पण या ठिकाणी मी दिलेले आहेत, ते नंबर खालच्या बाजूला जरा असं प्लीज बघा आणि त्यांनाच कॉन्टॅक्ट करा. तर मंडळी, मी हे सगळं व्यवस्थापन किंवा हे सगळं लागण केल्यानंतर याची पहिली कापणी या ठिकाणी जवळजवळ एकरी तीस टनाच्या पासून ते चाळीस पंचेचाळीस टन याचं उत्पन्न निघतं, हिरवा चारा मिळतो. आणि वाळलेला चारा जर सांगायचं झालं तर ह्याच्यामध्ये फायबरचं प्रमाण जे आहे, कंटेंट आहे त्याच्यामध्ये, म्हणजे वाळलेले वैरण एका एकरामध्ये किती होते तर जवळजवळ दोन पॉईंट पाच म्हणजे दहा किलो हिरव्या वैरणीमध्ये अडीच किलो चोथा त्याच्यापेक्षा जास्त निघतो, अडीच ते पावणे तीन किलो निघतो. म्हणजे चाळीस टन जर वैरण जर एकरी निघत असेल तर जवळजवळ दहा टन ज्वारीचा कडबा याच्यामध्ये मिळतो, दहा टन.
म्हणजे चांगलं सांगायला झालं तर पाच रुपयाने जर किलो झालं तर चाळीस पन्नास हजार रुपयेचं आपल्याला वाळलेला चारा म्हणून सुद्धा या ठिकाणी मिळू शकतो. तर ह्या मेगा स्वीटच्या फवारण्या त्या पद्धतीने केल्या, पहिली कापणी झाली आणि मंडळी मला आनंद वाटला की दुसरी कापणी पण अतिशय कमरे एवढी आज या ठिकाणी आलेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय तुम्ही बघा, ही दुसरी कापणी आहे मंडळी, पहिली कापणी नव्हे, ही दुसरी कापणी या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळते. अतिशय चांगल्या स्टंपा इथं. हे जर बघितलं, हे जर तुम्ही जर बघितलं तर याचे तीन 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 स्टंप या ठिकाणी आलेले आहेत, दोन दोन तीन तीन स्टंप. ह्यो चारा दुसऱ्या कापणीला आता ह्या स्टेजला आहे, बरोबर अजून एक महिन्यानंतर याची कापणी होईल. आज हे पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचा हा प्लॉट आहे, जवळजवळ छाती एवढा आहे, म्हणजे साडेचार फुटावर आहे. ह्याची उंची जवळजवळ बारा फुटावर जाईल, बारा तेरा फुटावर जाईल. आणि ह्याला त्या पद्धतीने रासायनिक खतं वगैरे सगळी शिफारसीनुसार आपण टाकलेली आहेत. याच्या फवारण्या पण दोन झाल्या, शेवटची फवारणी आता एक घ्यायची आहे, कारण कुठं कुठं तरी अशा आळ्या पण दिसायला लागल्यात. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये कीड पण या ठिकाणी दिसू शकते. हे बघा, हे तुम्ही जरासं चांगल्या पद्धतीने बघा, कारण आता मी प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि माझी इच्छा झाली की आता हे व्हिडिओ बनवायचा म्हणून मी केलं आहे. आता ह्याचं काय करूया, याच्यावर एक फवारणी करूया. ह्या चाऱ्याचा फायदा एकच आहे <clears throat> ॲडव्हान्टा मेगा स्वीटचा, हिरवा चारा म्हणून याचा उपयोगसुद्धा करू शकतो, एक गोड ज्वारी म्हणून सुद्धा करू शकतो. याच्यामध्ये साखरेचं प्रमाण सोळा ते अठरा टक्के आहे, प्रोटीन जवळजवळ दहा टक्क्याच्या वर आहेत. हिरवा चारा बेस्ट हिरवा चारा, ह्याच्यामध्ये म्हणजे विषबाधा किंवा जनावराला किरळ लागणं म्हणतो किंवा हे असं होत नाही, पण फुलोऱ्यावर असल्याशिवाय प्रोटीन तयार होत नाही, हा याच्यातला एक वीक पॉईंट आहे. फुलोऱ्यावर असतानाच हे चारा खाऊ घाला. पुढचा विषय सांगायचा झाला तर ह्याचा सायलेज स्पेशालिस्ट आहे. हे जर मूरघास एक नंबर होतो, अप्रतिम मूरघास होतो, मूरघास पण याचा तुम्ही या ठिकाणी करू शकता. तीन नंबरचा फायदा आहे, हा वाळलेला जर उन्हाळ्यामध्ये जर करणार असाल तर झटदिशी एक एकर कापायला आला तर कापून टाका. वाळलेल्या ज्वारीचा, गोड ज्वारीचा कडबासुद्धा आपण या ठिकाणी भरू शकतो. मंडळी, याचं वाळलेले जर अंतिम टप्प्यात ही पक्वतीनुसार जर कापलं आणि तुम्ही जर बुडक्याकडचा भाग तुम्ही स्वतः हे जे टेस्ट केली, चावून बघितलं तर अतिशय जनावराला इतर तुमच्या मालदंडी शाळू कडब्यापेक्षा सुद्धा हे गोड असतो आणि जनावर आवडीनं म्हणजे एवढा आवडीनं खातं की बस. यासाठी ही माहिती आहे. आता ही दोन सांगायला झालं तर दुसरी कापणी आता चा म्हणजे आता हिची होईल. तिसऱ्या कापणीचा पण मी या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ मी टाकणार आहे. ह्या वैरणी करा, सकस वैरणी करा, आपल्या जनावराला बारा महिने न्यूट्रिशन द्यायचं काम करा. चांगल्या ताकदीची जर तुम्ही वैरण दिली तर तुम्हाला कोणाला दुधाचा व्यवसाय शिकवायची किंवा शिकायला जाण्याची गरज नाही, किंवा तुम्हाला दुग्ध व्यवसायाचं अजिबात अपयश येणार नाही. कारण फॅट लागणं, दूध वाढणं, दुधाचं एस एन एफ वाढणं, गाभाच्या तक्रारी दूर होणं, खुरांचे आजार कमी होणं, मुक्त गोठ्यामध्ये सोडल्यानंतर ताकद, नैसर्गिक ताकद तयार होणं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या वैरणीमध्येच आहेत मंडळी. कारण वैरण ज्याची सकस त्याचा दूध व्यवसाय खरोखर फायदेशीर. ज्याची वैरण निकृष्ट आहे तर अजिबात तुम्ही काय करू शकत नाही.
कारण चांगल्या चांगल्या जातीची जनावरं खरेदी करायची, लाखो रुपयाची खरेदी करायची आणि तुमच्या हातात काहीच नाही. आपल्या शेतकऱ्याला कोणीही पाठीमागं नाही. आपल्या हातामध्ये आहे ती वैरण. कुठल्याही कंपनी, पशुखाद्याची कंपनी असू दे काय, प्रत्येकाचे आपापले सर्व तत्वज्ञान म्हणजे शिकवलं जातं. ह्यातनं तुम्हाला जर सुटकारा पाहिजे असेल, ह्यातनं फायदा पाहिजे असेल तर पशुखाद्यावरचा खर्च कमी करण्यासाठी आपल्याला चारा लागवड करावी लागेल. औषधोपचारचा खर्च कमी करायचा असेल तर चारा लागवड करावी असं लागेल. डॉक्टरांना पैसे जाणारे वाचवायचे असेल तर चारा व्यवस्थापन आपल्याला करावं लागेल. मिनरल मिक्सचर, इतर औषधाच्या कंपन्या त्यांच्याकडनं जर पैसे खेचून घ्यायचे असतील तर आपल्याला चारा लागवड करावी लागेल. एकंदरीत दुधाच्या व्यवसायामध्ये आपल्याला जर विचार करायला झाला तर आपल्याला वैरणीचा बेस सुधारल्याशिवाय आपल्याला पुढचा पाय टाकता येणार नाही. दुग्ध व्यवसाय फायदेशीर, दुग्ध व्यवसाय किफायतशीर, दुग्ध व्यवसाय आनंदाचा, सुखाचा, भरभराटीचा करायचा असेल तर वैरणीशिवाय आपल्याला काहीच करता येत नाही. हिरव्या वैरणीकडे लक्ष द्या आणि भरघोस दुधाचं उत्पादन घ्या. वर्षाला एक वेत घ्या, तरच आपला हा दुधाचा व्यवसाय फायदेशीर आणि किफायतशीर होईल.